राजांचा विचारांचा वारसा जपला गेला, जोपासला गेला. आमच्या छत्रपती शिवराजाने रांजणगावच्या पाटलाचं एका शेतकऱ्याच्या मुलीला उचलून अत्याचार केला म्हणून त्याला चौकटावर बसवलं, त्याचं शिर कलम केलं. तो हा महाराष्ट्र. आणि ते छत्रपती शिवराजांचे विचार आमच्या उमाजी नाईकांनी घेतला आणि काळोजी नाईक आहे भाऊच ना नाईक, रामोशी समाजाचा ना, मग तो कुठल्याही जातीचा असो, छत्रपती शिवराजांच्या विचाराने प्रेरित झालेला आमचे उमाजी नायकाने काळोजी नायकांचा हात कलम करून टाकला. पण ह्या महाराष्ट्रामध्ये शोकांतिका घडते, ज्यांच्यामध्ये ज्यांच्या हातामध्ये आम्ही सत्तेच्या चाव्या दिल्या, या महाराष्ट्र राज्य छत्रपती शिवराजांचा महाराष्ट्र चालवण्याची जबाबदारी, स्त्रियांच्या आमच्या आया बहिणींच्या रक्षणाची जबाबदारी ज्या राजकीय नेत्यांना आम्ही दिली, त्याच राजकीय नेते घाटकोपरच्या दही हंडीमध्ये आमच्या तरुणांना म्हणतात, तुम्हाला जी मुलगी आवडेल ती मुलगी आम्हाला सांगा, तुमच्या आईबापांना बोलवलं जाईल आणि तुमच्या आईबापांना ती मुलगी आवडली आणि त्या मुलीचा जरी नकार असला तरी त्या मुलीला उचलून तुमच्या जवळ आणून ठेवू. अरे किती लज्जास्पद घटना या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये घडते, माझ्या राजे छत्रपती शिवराजांच्या भूमीमध्ये घडते. शोकांतिका हो माझ्या भावांनो, शोकांतिका हे का घडतंय? तर आमचा तरुण जागा नाहीये, इथला तरुण जागा नाहीये. अरे 10-15 दिवसापूर्वी ज्या बहिणीने तुमच्यासाठी धावत पळत येऊन रक्षाबंधनासाठी राखी बांधण्यासाठी आई बापा सासू सासऱ्यांना न विचारता, नवऱ्याला न विचारता जी बहीण आली ना आशा ताई, त्या बहिणीचे भाऊ त्या दही हंडीमध्ये नाचत होते. आणि त्यावेळेस तो आमदार ज्याला सत्तेची गुरमी आली, ज्याला माहित नाही या छत्रपती शिवराजांचा महाराष्ट्र आहे, तो आमदार तुमच्या बहिणीला उचलण्याची वार्ता करत होता. त्यावेळेस माझ्या भावानं, छत्रपती शिवराजांच्या वारसदारानं, त्या बहिणींच्या भावानं तुमची एकाची हिंमत झाली नाही का हो? अशा मानसिक बुद्धीला ठेचून काढण्याची का झाली नाही? याच्या पाठीमागे कारण फक्त एवढंच आहे की आम्ही छत्रपती शिवराजांना डोक्यावर नाचवलं हो माझ्या भावांनो, डोक्यात घेतलं नाही. आणि जेव्हा तुम्ही डोक्यात घेतलं असतं ना, अशी वार्ता करणारे, असे खऱ्या अर्थानं आमच्या स्त्रीची इज्जतीला हात घालणाऱ्या लोकांची हिंमतच झाली नसती हो.
अरे ज्यांची लायकी नाही आहे ते नगरसेवक चिंदम सारखा व्यक्ती आमच्या छत्रपती शिवरायांना बोलू शकला नसता हो, कारण की इथला तरुण जागा झाला नाहीये. इथल्या तरुणांनी फक्त कपाळी चंद्राची कोर आणि बाईक वर भगवं वादळ लिहून टाकलं, मात्र छत्रपती शिवरायांना आणि उमाजी नायकांना डोक्यात नाही घेतलं हो. म्हणून ह्या घटना या महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडतात. ठेचून काढायचे असेल, ठेचून काढायचं असेल तर भारतीय राज्यघटने पद्धतीने, लोकशाही पद्धतीने तुम्हाला दिलेला अधिकार म्हणजे मतदान. या मतदानातून तुम्ही दाखवून द्या या लोकांना की आम्ही शिवराजांचे वारसदार आहोत, आम्ही छत्रपती शिवराजांचे वारसदार आहोत.